अमित ठाकरे आशिष शेलार यांची भेट घेणार आहेत. उद्या सकाळी अमित ठाकरे शेलार यांची भेट घेणार आहेत. मुंबईतल्या समस्यांसंदर्भात अमित ठाकरे भेट घेणार असल्याची माहिती आहे. कालच Raj Thackeray यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली होती आणि आता अमित ठाकरे आशिष शेलार यांची भेट घेणार आहेत. उद्या सकाळी अमित ठाकरे हे शेलार यांची भेट घेणार असल्याची माहिती आहे. मुंबईतल्या समस्यांसंदर्भात अमित ठाकरे भेट घेणार आहेत. अधिकचे अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून. मनश्री, किती वाजता भेट होणार आहे आणि कोणत्या समस्यांसंदर्भात भेट आहे?
उद्या सकाळी 9 वाजता महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे हे आशिष शेलारांची भेट घेणार आहेत. आपण बघितलं की Raj Thackeray यांनी नुकतीच devendra fadnavis आंची भेट घेतली आणि त्यानंतर आता Raj Thackeray यांचे पुत्र राजपुत्र अमित ठाकरे हे आशिष शेलार जे फडणवीसांच्या नजीकचे देखील मानले जातात त्यांची भेट घेत आहेत. त्यामुळे या भेटीला कुठेतरी राजकीय वळण आहे की काय, राजकीय पार्श्वभूमी आहे की काय, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. ज्या पद्धतीने मनसेच्या गोटातनं सांगितलं जातंय की अमित ठाकरे हे मुंबईतल्या वेगवेगळ्या समस्यांबाबतीत आशिष शेलार यांची भेट घेणार आहेत. Raj Thackeray यांनी सुद्धा पार्किंग पॉलिसी घेऊन devendra fadnavis मुख्यमंत्री यांची भेट घेतलेली होती. त्यामुळे अशीच एखादी पॉलिसी घेऊन किंवा कला संस्कृती विषयामध्ये आणखी काही वेगळे बदल घडवण्यासाठी किंवा नवीन काही प्रकल्प सुरू करण्यासाठी म्हणून ही भेट आहे अशी देखील चर्चा आहे. त्याच्यामुळे उद्याची अमित ठाकरे आणि आशिष शेलार यांची भेट देखील तितकीच महत्त्वपूर्ण मानली जाते.
धन्यवाद मनश्री या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर उद्या सकाळी अमित ठाकरे आशिष शेलार यांची भेट घेणार आहेत. भेटीमध्ये नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे.